कथेचं नाव आहे वाईटात चांगले. एक शिष्य आपल्या गुरुकडून एक आठवड्याची सुट्टी घेऊन आपल्या गावी जात होता. मग गावी पायी जावे लागे. जाताना वाटेत एक विहीर दिसली. शिष्याला तहान लागली म्हणून त्यांनी विहिरीतून पाणी घेतले आणि घसा ओला केला. विहिरीचे पाणी अतिशय गोड आणि थंड असल्याने शिष्याला विलक्षण समाधान मिळाले. शिष्याने विचार केला, गुरुजींसाठीही इथेच पाणी का घेऊ नये? तो मुसळ भरून परत आश्रमाच्या दिशेने निघाला. त्यांनी आश्रमात पोचून गुरुजींना सर्व काही सांगितले. गुरुजींनी शिष्याकडून शंख काढून पाणी प्यायले आणि तृप्त झाले. तो शिष्याला म्हणाला, खरोखर पाणी गंगेच्या पाण्यासारखे आहे. शिष्य आनंदी झाला. गुरुजींची अशी स्तुती ऐकून शिष्य परवानगी घेऊन आपल्या गावी गेला. थोड्याच वेळात आश्रमात राहणारा दुसरा शिष्य गुरुजींकडे पोहोचला आणि त्यानेही ते पाणी पिण्याची इच्छा व्यक्त केली. गुरुजींनी शिष्याला मासळी दिली. शिष्याने एक घोट घेताच त्याने पाणी बाहेर धुवून टाकले. शिष्य म्हणाला, गुरुजी, या पाण्यात कडूपणा आहे आणि हे पाणी थंडही नाही. तुम्ही त्या शिष्याची विनाकारण स्तुती केलीत. गुरुजी म्हणाले, बेटा, या पाण्यात गोडवा आणि शीतलता नसेल तर काय झाले? ज्याने ते आणले त्याच्या मनात आहे. त्या शिष्याने पाणी प्यायले असते तेव्हा त्याच्या मनात माझ्याबद्दल प्रेम उत्पन्न झाले असते, हे महत्त्वाचे आहे. तुझ्यासारखं मलाही या मुसक्याचं पाणी आवडलं नाही. पण हे बोलून मला त्याचे मन दुखवायचे नव्हते. कदाचित मशाकात पाणी भरले की थंड होते आणि मशाक स्वच्छ न केल्यावर हे पाणी इथे येताना तसेच राहिले नाही. पण आणणाऱ्याचे प्रेम कमी होत नाही, नाही का? कथेचे तात्पर्य, इतरांना त्रास देणाऱ्या गोष्टी टाळल्या जाऊ शकतात आणि प्रत्येक वाईटात चांगले शोधले जाऊ शकते.